नमस्कार, मी प्रियंका लाठी, Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत आहेत चित्रकार शिल्पकार Pramod Kamble सर, ज्यांचे चित्रकार आणि शिल्प भरपूर जगप्रसिद्ध आहेत, भारतात सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. तर त्यांनी विशेष करून त्यांनी सचिन तेंडुलकरचं शिल्प बनवलंय. तर सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर आम्हाला थोडासा एकदा प्रवास सांगा चित्रकलेचा, शिल्पकलेचा.
चित्र आणि शिल्पकलेचा आमच्या घरातच वारसा आहे. वारसा म्हणजे आमचे आजोबा कला शिल्पकार होते, कलाकार होते. त्यानंतर ते आमच्या वडिलांकडे ती कला आली, वडिलांकडून आमच्याकडे आली. माझे मुला मुलगा देखील माझा तेच आता करतो आहे. ही सगळी कला आमच्याकडे वारसाने आली आहे. ती कला जोपासणे, त्याच्या साधनेचं काम आम्ही करतो आहे. तर अशी साधना करत असताना ज्या प्रत्येक टप्प्यावर जसं काम आमच्याकडे येत गेलं त्या कामाला उत्कृष्ट न्याय द्यायचं फक्त काम आम्ही केलं आणि त्याच्यातनंच ती लोकांपर्यंत पोहोचली आणि आवडली, असं आहे.
सर, सचिन तेंडुलकरचं तुम्ही शिल्प बनवलं, ही म्हणजे सचिन तेंडुलकरला क्रिकेटचा देव मानतात, तर त्याचा काय अनुभव आहे, त्याच्याशी तुम्ही वैयक्तिक भेटलात, त्यांनीही तुमचं कौतुक केलंय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां हां सचिनजींचं काम मी दोन हजार बारापासून करतो आहे. त्यांच्या घरी आधी त्यांच्या वडिलांचं पोर्ट्रेट करण्यासाठी, त्यांच्या घरी काही शिल्प तयार करण्यासाठी त्यांनी मला बोलवलं. ते केल्यानंतर त्यांच्या फार्म हाऊससाठी मी काही शिल्प बनवली आणि मग आता ते तो प्रवास चालू, म्हणजे मी प्रत्येक वेळी त्यांना काही कलाकृती करायचं तर ते मला विचारतात आणि ते काम चालू असतं. एक वर्षापूर्वी त्यांचा पन्नासावा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसानिमित्त एम सी ए महारा mumbai क्रिकेट असोसिएशनने असं ठरवलं की त्यांचं एक शिल्प वानखेडे स्टेडियमवर जिथे त्यांची कारकीर्द घडली सगळी, त्यांचं एक शिल्प तिथं उभं करायचं. आणि त्याचं डिक्लेरेशन झाल्यानंतर जे ती त्यावेळेस ती सगळ्या न्यूज चॅनलवर ती बातमी पसरली. आम्ही देखील घरी बघत होतो. तर माझा मुलगा मला म्हणला की बाबा सचिनजींचं शिल्प करतायत तर तुम्ही सचिनजींना करा कॉन्टॅक्ट. तर मी म्हणलं की अरे आत्ता डिक्लेअर करूया आपण, थांब थोडा वेळ दे. पण ते झालं आमचं. आणि दुसऱ्या दिवशी सचिनजींकडनंच मला निरोप आला की तुम्ही येऊन भेटा आणि हे काम आपल्याला करायचं आहे. तर हे काम आलं आणि मी त्याच्यासाठी त्यांना वेळ दिला.
ही खूप मोठी गोष्ट आहे सर की सचिन तेंडुलकरने स्वतः तुम्हाला सांगितलं की शिल्पाचं काम घ्या किंवा माझं शिल्प करा, ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही हो, बरोबर, हो, हां,
त्यात एक सांगा, त्या कार्यक्रमात आम्ही पाहिलं खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा तुमचं कौतुक केलंय.
हो हो.
उत्तम कलाकृतीचं दर्शन आपण घडवलंय, त्याबद्दल तुमचंही मनापासून अभिनंदन करतो.
कारण क्रिकेटमध्ये काही म्हटलं तरी दुसरा सचिन होत नाही, पण कांबळे यांनी तो चमत्कार करून दाखवलेला आहे.
तर त्याबद्दल ती खूप अभिमानाची बाब असेल तुमच्यासाठी, कुटुंबासाठी, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, नक्कीच. काय आहे की प्रत्येक कलाकृती करताना मी जो काय अभ्यास करतो, जे त्याचे बारकावे, सचिनजींची बारकावे म्हणजे त्यांनी कसं त्यांची त्यांची बॉडी पोश्चर कसं आहे, त्यांच्या चेहऱ्याची ठेवण, त्यांची नजर कशी आहे, म्हणजे हे सगळी माहिती आधी मी घेतली की ते त्यांची हे असे ते सिक्स मारल्यानंतर ते एकमेव प्लेअर असे आहेत की तो बॉल तो पडतपर्यंत त्याच्यावर त्यांची नजर असते. मग इतर प्लेअरचं असं बघितलं की सिक्स मारली गेली की ते बघत नाही त्याच्याकडे, असं करतात. पण सचिनजींचं तसं नाही की ते शेवटपर्यंत त्यांनी नजर त्याच्यावर ठेवली. दुसरी गोष्ट, त्यांची जी सिक्स मारताना काय पोझिशनला ती बॉडी ट्विस्ट होते, मग ते दहा फुटाची उंची, त्यांची दहा नंबर त्यांचा फेमस आहे, दहा फुटाची मूर्ती आहे, त्याच्या पुढे चार फूट, चौदा फुटाचं टोटल शिल्प आहे. मग ते शिल्प त्याच्या पायाखाली आम्ही त्यांचा जो बेस आहे तो बेस हा चौथरा असा त्याला गती मिळावी, म्हणजे तो स्पोर्ट्स हा गतीचा खेळ आहे, तर त्याला हे मिळावं म्हणून मी तो बॉल जो आहे क्रिकेटचा, तो बॉल आणि वर्ल्ड, आपलं वर्ल्ड मॅप, त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तो बेस बनवला आहे आणि त्यामुळं ते खूपच त्याचा ग्रेसफुल असं ते झालं.
हां सर, खूप सुंदर शिल्प बनवलंय सर. सगळं वातावरण आता राममय झालंय आणि अयोध्येची जय्यत तयारी सुरू, बावीस जानेवारी जवळ येते, तर दुसरा प्रश्न त्याला सोडून विचारणं तर गुन्हाच होईल.
हां हां हां
तर अयोध्येत तुमचा खारीचा वाटा आहे, तर अयोध्येत तुम्ही जे काम केलंय आज हे खूप सौभाग्याची गोष्ट आहे सर.
खरंच खरंच आहे, खूप भाग्याची गोष्ट.
आज हे जी गोष्ट होती पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर बनतंय, त्याबद्दल काय सांगाल सर? ही खूप म्हणजे भावनिक गोष्ट आहे.
हां, अयोध्येच्या मंदिरासाठी काम करायला मिळणं ही खरोखर भाग्याची गोष्ट आहे. मी त्याच्या चबुतरा जो आहे म मंदिराचा, त्याच्यावर सगळं रामायण जे आहे ते रामायणाचं शिल्पबद्ध थ्री डी शिल्पामध्ये त्याचं चित्रण दर्शवले जात आहे आणि त्याला त्याला आकार द्यायचं काम, मूळ जे आकार आहे त्याचं काम माझ्याकडे आहे आणि त्याच्यावर मी आता सध्या काम करतो आहे. ते चालूच आहे ते काम.
ही आयुष्यात कधी न विसरण्यासारखी गोष्ट आहे सर.
अगदी.
अयोध्येत आम्ही ऐकलंय तुमचा एक ड्रीम प्रोजेक्ट सुद्धा सुरू आहे, ज्याच्यात लाखो लोकांना, हजारो हजारो लोकांना, ज्याच्यात रोज लाखो लोकांना रोजगार मिळेल, तर त्याबद्दल थोडीशी माहिती आमच्या दर्शकांना.
लाखो लोकांना रोजगार. हां. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतीय स्वातंत्र्याला ज्यावेळेस पन्नास वर्ष झाली त्यावेळी नगर, माझ्या नेटिव्ह नगर शहरामध्ये मी ज्या एका कॉर्पोरेशनच्या हॉलमध्ये मुलां लहान मुलांसाठी ट्रेनिंगचा कॅम्प घ्यायचो की मी मी जरी कलाकार असलो तरी माझ्यामध्ये एक शिक्षक आहे. माझे वडील टीचर होते, भाऊ टीचर. तर मला असं वाटायला लागलं की पुढच्या पिढीपर्यंत आपली कला रि पोचली पाहिजे. तर अशा गोष्टी ज्या शाळेच्या सिलेबसमध्ये शिकवल्या जात नाहीत मुलांना, पण त्या कलेमध्ये आवश्यक आहेत, त्या गोष्टी शिकवण्यासाठी मी कॅम्प नगरमध्ये घेतो. त्या कॅम्पमधून मुलांना ते शिकवतो. त्यावेळेस मला एक भिंत मला नजरेत आली, ज्या हॉलमध्ये मी ते घेत होतो कॉर्पोरेशनच्या, तर ती भिंत मी बघितली, मला असं वाटलं की या भिंतीचा वापर करून काहीतरी केलं पाहिजे. अतिशय मोठी भिंत आहे ती, डेड वॉल आहे, एवढी मोठी कवड आहे. तर त्यावेळेसच भारतीय स्वातंत्र्याला पंचवीस वर्ष होत होती, पन्नास वर्ष सॉरी, सत्त्याण्णव साली, आणि ते पन्नासाव्या वर्षाचं सेलिब्रेशन चालू होतं.
पन्नास.
तर मी म्हटलं त्या त्याचं औचित्य साधून म्हटलं मी माझ्या कलेद्वारे काय करू शकतो. तर माझं पेन्सिल चित्र खूप फेमस आहे, लोकांना आवडतात, कारण मी पेन्सिल चित्राच्या माध्यमातून खूप सोशल वर्क केलेलं आहे. म्हणजे जसं लातूरला भूकंप झाला तर मी रस्त्यावर बसून पंचवीस पंचवीस रुपयात चित्र काढली लोकांची, आणि ती चित्र काढून साडेसहा हजार रुपये जमा केले आणि ते भूकंपग्रस्तांना दिले. पण ती तेवढी पंचवीस पंचवीस रुपयापर्यंत एवढ्या ल घरांमध्ये माझी पेन्सिल चित्र पोहोचले. मी समोर बसल्यानंतर मी आता तुम्हाला काढून दाखवेल, तर काही मिनटात मी समोरच्या व्यक्तीचं चित्र काढतो.
ओ
तर ते चित्र जे आहे ते लोकांना खूप आवडतं. मी काढताना रबर वापरत नाही, डायरेक्ट पेन्सिलने मी जे सुरू करतो डायरेक्ट चित्र.
सर, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां, अजिबात नाही,
काढताना तुम्ही रबर नाही वापरत म्हणजे इतकं त्यात हात इतके अनुभवाचे झालेले आहेत.
अनुभव झालेत. तर ती तपश्चर्या आहे, ती साधना आहे, ती परमेश्वराची कृपा आहे ती.
ती साधना आहे.
तर ते मी करत असतो. तर ते मी म्हणलं मग पेन्सिल चित्र लोकांना आवडतं तर का नको पेन्सिल चित्राच्याच माध्यमातून. तर मी ते सत्तर फूट बाय वीस फुटाच्या भिंतीवर भारतातले भारतमाता आणि तिचे पाचशे सुपुत्र सर्व क्षेत्रातल्या, स्पोर्ट्स आहे, म्युझिक आहे, सोशल वर्क आहे, इंडस्ट्री आहे, फ्रीडम फायटर आहेत, नंतर भारतरत्न आहेत, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले, दादासाहेब फाळके, अशा सर्व क्षेत्रातले जे दिग्गज पुरस्कार आहेत, अशा सर्व पाचशे व्यक्तींची चित्र मी विदाऊट इरेजर पेन्सिलनी भिंतीवर काढली आणि ती जगातलं सगळ्यात मोठं पेन्सिल चित्र ठरलं. सत्तर फूट बाय वीस फूट एवढी मोठी ती भिंत आहे, ती आजही आहे एवढी पंचवीस वर्षानंतर.
अद्भुत आहे सर हे सगळं.
आणि ते त्यावेळी त्या एका स्पिरिटमध्ये ते काम होऊन गेलं.
मला एक म्हणजे विचारायचं, चित्रकला असो किंवा शिल्पकला असो किंवा कुठलीही कला असो, कलाकाराचा आत्मा जोपर्यंत त्याच्यात उतरत नाही तोपर्यंत त्याला जिवंतपणा येत नाही.
हं. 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 येत नाही, अगदी खरं.
आता इतक्या वर्षांचा तुमचा जो अनुभव आहे ते कसं साध्य करायचं, किंवा जे नवीन चित्रकलेत येऊ पाहतायत किंवा शिल्पकलेत, तर मला असं वाटतं की कुठेतरी नष्ट होत चालली आहे, त्यातलं जिवंतपणा नष्ट होत चाललाय.
हं. होत चाललाय, खूप कृत्रिमता येते त्याच्यात.
तर मग त्या हा मग त्याबद्दल तुम्ही काय?
मुळात काय आहे की कला साधना लोक विसरलेत.
कला साधना ही एक दिवसाची गोष्ट नाही, ती वर्षानुवर्ष करायची तपश्चर्या आहे. जसं तुम्ही म्हणतात ना, एवढे लाख जप करा म्हणजे तुम्हाला परमेश्वर सिद्ध होईल, प्राप्ती होईल, तसं तेवढे ड्रॉइंग करा, तेवढे लाख जप म्हणजे आमच्या दृष्टीने ड्रॉइंग करणं हे पण जपच आहे एक प्रकारचा.
बरोबर.
तर ते जर तुम्ही केलं तर तुमच्या हातामध्ये सिद्धता ती येते. ती करायला आजची पिढी वेळच देत नाही. खूप आतून तुम्ही खूप प्रत्येक गोष्ट खूप तुम्ही आतून केली पाहिजे, खूप बाय हार्ट केली पाहिजे, तरच ती कला जिवंत होते.
बाय.
ती कलाकृती जिवंत होते. कलाकृती होते, प्रतिकृती होत नाही. कलाकृती आणि प्रतिकृतीमध्ये फरक आहे, हे का नाही? तर एखादी कलाकृती जर घडवायची आहे तर कलाकाराने त्याच्यामध्ये झुकून द्यावं लागतं खूपच. त्यांनी मेंटली फिजिकली खूप तयार राहावं लागतं त्या कलाकृती घडवायला, आणि तरच ती कलाकृती साकार होते.
सर, कुठेतरी अध्यात्म आणि कलेचा काही संबंध जो जोडता येऊ शकतो, कारण तुम्ही इतके अनुभवी आहात.
खूप मोठं कला कला निर्मिती हेच अध्यात्म आहे. म्हणजे कारण आम्ही काम करताना एका ठराविक वेळेला एका समाधी अवस्थेत जातो की आम्हाला आम्हाला वेळेचं भान राहत नाही.
बरोबर.
किती वेळा मी रात्री काम सुरू करतो आणि सकाळी पक्षी ओरडायला लागतात आणि असं वाटतं अरे सकाळ झाली आता थांबवलं पाहिजे. इत इथपर्यंत आम्ही वेळेचं भान राहत नाही, आम्ही काम करत जातो. तर त्यावेळी भूक लागत नाही किंवा सगळ्या या ज्या बारीक गोष्टी या सगळ्या गौण होतात.
बरोबर.
तर इतकं जर एकरूप होऊन तुम्ही काम केलं तर कलाकृती नक्कीच ती लोकांना भावते. लोकांना लगेच ते असं वाटतं की नाही. तर त्याच्यामुळे मी mumbai सोडून नगरमध्ये आलो. नगरसारख्या छोट्या गावात मी राहतो, पण देशभरातून जगभरातनं कामं माझ्याकडे येतात. ती काय येतात? तर माझ्यासाठी काही जाहिरात नाही आहे. मी कुठे पेपरला जाहिरात नाही देत किंवा हे अशा शिल्प मी बनवतो. माझं एक काम बघूनच लोकांना असं वाटतं की अरे हे मास्टरपीस काम आहे, असं काम आपल्याला पाहिजे, आणि त्यामुळे ते काम येतं. तीच तीच कलाकृती खरी आहे. तर अध्यात्म तेच आहे की एखाद्या कलाकृती निर्मितीमध्ये तुम्ही एकरूप होणं, किंवा तुम्ही पूजाच करायला पाहिजे. तुम्ही काम करताना जी एकरूप होता तीच पूजा आहे.
मुळात अध्यात्म म्हणजे अध्यात्म म्हणजे एकरूप होणं, आपल्या कामाशी प्रामाणिक असणं, असंच असू शकतं.
म्हणून बस तेच आहे. मला असं वाटतं ते माझ्या जशी Sudarshan मध्ये आत्ता एक घडली, मी त्यासाठी त्यांना भेटायला तर एक असं का एक एप्रिल दोन हजार सतराला माझ्या स्टुडिओला आग लागली आणि तो स्टुडिओ सगळा झिरो झाला.
बरोबर. तुम्ही
झिरो झाला तर मी म्हटलं की काय करता येईल आपलं, कसं याच्यातनं बाहेर येता येईल. तर मी म्हटलं नाही, आपलं काम जिवंत आहे ना, ती जे काही झालं, जे गेलं तर गेलं, ते काही परत येऊ शकत नाही.
म्हणजे नेमकं नेमकं काय झालं होतं सर स्टुडिओला?
ती स्टुडिओच्या मागच्या बाजूच्या प्लॉटमध्ये कोणीतरी कचरा पेटवला आणि ती कचऱ्याची आग माझ्या स्टुडिओमध्ये आली आणि माझ्या डोळ्यादेखत माझा सगळा स्टुडिओ झिरो झाला.
म्हणजे आग लागली म्हणजे नेमकं?
म्हणजे फायर ब्रिगेड पोहोचू शकलं नाही, काहीच नाही झालं. तर मी काय करावं असं मी विचार करतोय. तर मग मी ठरवलं की याच्यातनं बाहेर पडायचं तर आपण परत काम केलं पाहिजे. ते कामाचं स्वरूप असं होतं की मी एक एका ठिकाणी मला शिल्प बनवायला बोलवलं होतं. एक मी लाईव्ह शिल्प बनवतो ब मोठी पब्लिकसमोर. तर एक मोठं शिल्प मी तयार करत होतो, त्यासाठी मला बोलवलं. मला त्याचे पाच लाख रुपये त्यांनी कबूल केले होते. तर मी बाहेर पडलो, कामाला सुरुवात केली. हे घडल्यानंतर एक पंधरा दिवसातच, म्हणजे आग लागल्यानंतर ती सुरुवात केली. तर मी मला ज्या हॉटेलमध्ये मला थांबवलं होतं त्यांनी, तर ते थांबवलं असताना मी एकटा होतो. मी माझा अल्बम बघत होतो आणि मी म्हणलं माझ्या आयुष्यात काय अचिव्हमेंट आहे, तर मी ते पेन्सिल चित्र केलं आहे, सगळ्यात मोठं नाही का, आयुष्यात टर्निंग पॉईंट आहे तो. ते बघत असताना लक्षात आलं की सारे जहां से अच्छा जे आहे टायटल, त्याच्या पुढे फुलस्टॉप नाही आहे, तीन डॉट आहे. आणि मला एकदम क्लिअर आठवलं की एका पत्रकार मित्रांनी मला विचारलं होतं की बुवा हे आता पन्नास वर्षानिमित्त तू केलं तर देशाला पं पंच्याहत्तर वर्ष होतील, त्यावेळी तू काय करशील? तर मी त्यावेळी तर काही उत्तर देऊ शकलो नाही, कारण पण खूप मोठा कालावधी जायचा होता, पंचवीस वर्ष. तर पण मला ही गोष्ट आता ती आठवली, म्हणलं आता पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला होत आहेत आणि पन्नास वर्ष, तर आपण असं काहीतरी निर्माण करू की जे कुठल्याही अशा संकटामध्ये, कुठल्याही आपत्तीमधनं ते नष्ट होणार नाही, अशी कलाकृती साकार करू.
नष्ट होणार नाही.
ही एक इच्छा, ही एक मनात विचार आला. मग मी असं विचार केला की काय करायचं, मी शिल्पकार आहे, मी चित्रकारपेक्षा शिल्पकार आहे, तर शिल्पकलेमधलं असं एक स्मारक उभं करू की जगात कुठेही नाही, जगात कुठेही नाही असं स्मारक. तर पंच्याहत्तर वर्ष देशाला होत आहेत, म्हणून पंच्याहत्तर किलोमीटरची शिल्पांकित भिंत, पंच्याहत्तर किलोमीटरची शिल्पांकित भिंत उभी करायचा एक संकल्प मी केला, त्याचं डिझाईन केलं आणि त्याच्यामध्ये देशातले सगळे विषय शिल्प स्वरूपात मांडायचा असा एक संकल्प आहे. आणि ती अतिशय मोठी मोठी भिंत होईल. ती नुसती भिंत न राहता त्याच्यामध्ये एवढं काम केलं आहे की ती एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी एक मोठा एक मोठा एक उदाहरण होईल की त्याच्यातनं वीस लाख लोकांना आम्ही रोजगार मिळतील असं तो प्रोजेक्ट आहे. त्याचं नाव आहे हिंदुस्तान हमारा, म्हणजे सारे जहां से अच्छा ते पुन्हा आणि हिंदुस्तान हमारा म्हणून त्याला फुलस्टॉप द्यायचा आणि त्याच्यातनं वीस लाख लोकांना रोजगार, तो म्हणजे प्रत्येक राज्यातल्या तीस हजार लोकांना रोजगार आहे, तीस हजार प्रत्येक राज्यातल्या, कारण ते प्रत्येक राज्याचे क्लस्टर तिथं आहे.
प्रत्येक राज्यात.
आणि त्या भिंतीच्या माध्यमातून जे पर्यटक येतील आणि त्या पर्यटकांसाठी जे काही इतर सोयी उपलब्ध होतील त्यांना जो मिळेल तो रोजगार वेगळाच. ते एक नवीन शहर वसवलं जाईल आणि त्याच्यातनं आज जो एम्प्लॉयमेंटचा प्रश्न आहे देशापुढे, तर ते असं शहर वसवलं जाईल की ज्याच्यातनं वीस लाख म्हणजे स्वीपरपासून तर सुपर क्लास वन ऑफिसरपर्यंत वेगवेगळ्या स्टेजेसमधल्या अशा एवढ्या लोकांना रोजगार मिळेल असा तो प्रोजेक्ट आहे आणि तो लवकरात लवकर साकार व्हावा अशी माझी इच्छा आहे.
सर, तुमच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर. Sudarshan मराठीच्या सगळ्या टीमकडून मी तुम्हाला शुभेच्छा देते.
धन्यवाद. Thank you.
जेव्हा तुमचा ड्रीम प्रोजेक्ट तयार होईल तेव्हा पहिला इंटरव्ह्यू तुम्ही परत Sudarshan मराठीला द्याल अशी अपेक्षा करते सर.
नक्की नक्की, शंभर टक्के. कारण हे मी इंटरव्ह्यूला पहिल्यांदा मीडियासमोर या भिंती माझ्या ड्रीम प्रोजेक्टबद्दल मी आज मीडियासमोर Sudarshanच्या माध्यमातून पहिल्यांदा बोलतोय, त्यामुळे ते नक्की येईल.
आणि सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.